आम्हाला पाकिस्तानात परत जायचं नाही, ते आम्हाला तिथं मारहाण करतात. अकरा वर्षांचा अनिल कुमार मीडियासमोर हे बोलत होता. हे सांगताना त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. अनिल कुमार आणि त्याचं कुटुंब काही दिवसांपूर्वीच पाकिस्तानातून भारतात आलं, पण आता पहलगामच्या हल्ल्यानंतर या कुटुंबावर पाकिस्तानात परत जाण्याची वेळ आली आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिलेत. पाकिस्तानी नागरिकांना सत्तावीस एप्रिलपर्यंतची मुदत देण्यात आली होती. ही मुदत आता संपली आहे. पण अनिल कुमारच्या कुटुंबासारखेच अनेक पाकिस्तानी हिंदू अजूनही भारतात आश्रयाला आहेत. त्यांना काहीही करून पाकिस्तानात परत जायचं नाही. आम्ही भारतात मरू, पण आम्ही पाकिस्तानात जाणार नाही, असं या पाकिस्तानी हिंदूंचं म्हणणं आहे. हे पाकिस्तानी हिंदू नेमके भारतात का आले? ते सध्या कुठे राहतात? त्यांची संख्या किती आहे? त्यांना पाकिस्तानात परत का जायचं नाही? या सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. राजस्थानातल्या जैसलमेर जिल्ह्यातलं मूलसागर गाव, या गावाजवळ एकलव्य भील वस्ती आहे. या वसाहतीत अनेक निर्वासित पाकिस्तानी हिंदू राहतात, जे काही दिवसांपूर्वीच अल्पकालीन व्हिसावर भारतात आले होते. यापैकीच एक खेतोराम आहेत. ते पाकिस्तानच्या सिंध प्रांतातल्या घोटकी इथं आपल्या कुटुंबासोबत राहत होते, पण तिथं त्यांच्या कुटुंबाचा प्रचंड छळ झाला. या छळाला कंटाळून ते गेल्या आठवड्यातच कुटुंबासह भारतात आले. त्यांनी पाकिस्तानातलं आपलं सगळं घरदार मागे टाकलंय. खेतोराम यांच्या कुटुंबात त्यांची शेहेचाळीस वर्षांची पत्नी हुरमत, चौदा वर्षांचा मुलगा अमरलाल आणि अकरा वर्षांचा धाकटा मुलगा अनिल कुमार आहेत. हे सगळेजण बावीस एप्रिलला भारतात आले होते, पण त्याच दिवशी पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यानंतर भारत सरकारनं सगळ्या पाकिस्तानी नागरिकांना तातडीनं देश सोडण्याचे आदेश दिले. त्यामुळं आता खेतोराम आणि त्यांच्या कुटुंबालाही परत जाण्याची भीती वाटत आहे. त्यांना पाकिस्तानात परत जायचं नाही. ते म्हणतात की त्यांना भारतात मरणं पसंत आहे, पण ते पाकिस्तानसारख्या नरकात परत जाणार नाहीत. त्यांनी केंद्र सरकार, पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांकडे मदतीचं आवाहन केलंय. पाकिस्तानातलं सगळं विकून भारतात आलो आहोत, आता मरण आलं तरी आम्हाला त्या नरकात परत जायचं नाही, असं खेतोराम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. जैसलमेरच्या या एकलव्य कॉलनीत असे चार ते पाच कुटुंब आहेत जे गेल्या आठवड्यातच पाकिस्तानची सीमा ओलांडून भारतात आले होते. हे सगळे कुटुंब अल्पकालीन व्हिसावर भारतात आलेत. ते म्हणतात की ते धार्मिक छळामुळे भारतात पळून आले होते. आता त्यांना परत पाठवलं तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. जैसलमेरच्या प्रशासनानं सांगितलंय की ते याबाबत गृह मंत्रालयाच्या आदेशाची वाट पाहत आहेत. गृह मंत्रालयानं या हिंदू नागरिकांबाबत जो आदेश दिला त्या आदेशाचं पालन केलं जाईल. सरकारनं यापूर्वी स्पष्ट केलंय की जे हिंदू पाकिस्तानी नागरिक लॉंग टर्म व्हिसा घेऊन भारतात आलेत त्यांचे व्हिसा वैध राहतील. एकट्या राजस्थानात वीस हजाराहून अधिक हिंदू लॉंग टर्म व्हिसावर आलेत, पण अल्पकालीन व्हिसा घेऊन आलेल्या नागरिकांमध्ये सध्या काळजीचं वातावरण आहे.
एकट्या जैसलमेरमध्ये असे अंदाजे एक हजार दोनशे लोक आहेत. हीच अवस्था दिल्लीतल्या मजनू का टीला इथं राहणाऱ्या हिंदू निर्वासितांची आहे. इथं अनेक हिंदू कुटुंब गेल्या बऱ्याच वर्षांपासून निर्वासित म्हणून राहत आहेत. ही हिंदू कुटुंब दर दोन वर्षांनी त्यांचा व्हिसा रिन्यू करतात. इथं दहा ते बारा कुटुंब एक दोन महिन्यांपूर्वीच पाकिस्तानातून भारतात आलेत. ते दिल्लीच्या सिग्नेचर ब्रिज खाली निर्वासितांच्या छावण्यांमध्ये राहतात. अकरा मार्चला भारत सरकारनं यापैकी एकशे शहाऐंशी पाकिस्तानी हिंदूंना नागरिकत्व दिलं होतं. यापैकी काहींना दोन हजार एकोणीसच्या नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत भारताचं नागरिकत्व देण्यात आलंय. पण आणखी एक्क्याऐंशी जणांची कागदपत्र व्हेरिफिकेशनसाठी पाठवण्यात आली आहेत. ते अजूनही नागरिकत्व मिळवण्याची वाट पाहतात. पण आता पहलगाम हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं पाकिस्तानी नागरिक बेकायदेशीरपणे भारतात राहू नये याची खात्री करण्याचे आदेश राज्य सरकारांना दिल्यानं या कुटुंबांमध्ये भीतीचं वातावरण आहे. केंद्र सरकारच्या आदेशानंतर दिल्ली पोलिसांनी राजधानीत कोणताही पाकिस्तानी नागरिक बेकायदेशीरपणे राहत नाही याची खात्री करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. अधिकाऱ्यांनी सांगितलं की अलीकडेच भारतात प्रवेश केलेल्या लोकांच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाते. त्यामुळं ज्या पाकिस्तानी हिंदूंना अजून भारताचं नागरिकत्व मिळालेलं नाही त्यांच्यात भीतीचं वातावरण पसरलंय. मजनू का टीला इथं छोटं चहाचं दुकान चालवणारा कन्हैया म्हणतो की पाकिस्तानात तसं काहीही शिल्लक नाही. जर त्याला दिल्ली सोडावी लागली तर त्याच्याकडे ना घर आहे ना कुठलंही जगण्याचं साधन आहे. दोन मुलांची आई असलेल्या रेश्माचीही हीच अवस्था. तिची मुलं अलीकडेच स्थानिक शाळेत शिकू लागली आहेत. जेव्हा काही लोकांना नागरिकत्व मिळालं तेव्हा आम्हाला आशा होती, पण आता ही चेकिंग पुन्हा होत असल्यानं आम्हाला काळजी वाटते, असं रेश्माचं म्हणणं आहे. केंद्र सरकारच्या आदेशानंतर हिंदू पाकिस्तानी नागरिकांची भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी धडपड चालू झाली आहे. रविवारपर्यंत आठशे पेक्षा जास्त हिंदू पाकिस्तानी नागरिकांनी भारत सरकारकडे दीर्घकालीन व्हिसासाठी अर्ज केले होते. या पाकिस्तानी नागरिकांना दोन हजार एकोणीसच्या नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत भारताचं नागरिकत्व मिळण्याची आशा आहे. हे पाकिस्तानी हिंदू तिथल्या धार्मिक छळाला कंटाळून भारतात आले आहेत. या हिंदू निर्वासितांना भीती आहे की जर ते पाकिस्तानात परतले तर त्यांना पुन्हा धार्मिक छळाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळं त्यांना भारतातच आश्रय घ्यायचा आहे. U S Commission on International Religious Freedom अर्थातच U S C I R एफच्या एका रिपोर्टनुसार सध्या पाकिस्तानातल्या अल्पसंख्याकांची स्थिती दिवसेंदिवस आणखी खराब होत चालली आहे. अहवालात म्हटलंय की या अल्पसंख्याकांना पाकिस्तानात धार्मिक छळाचा आणि कडक कायद्याचा फटका सहन करावा लागतोय. या अहवालाच्या माध्यमातून अमेरिकन सरकारचं लक्ष वेधण्यात आलंय. पाकिस्तानला चिंताजनक देश म्हणून घोषित करावं अशी विनंती या रिपोर्टमधून अमेरिकन सरकारला करण्यात आली आहे. एकीकडं हे सगळं सुरू असतानाच केंद्र सरकारच्या आदेशानंतर अनेक पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडायला सुरुवात केली आहे. भारताच्या आदेशानंतर पाकिस्तान सरकारनंही अशाच प्रकारचा आदेश जारी करत तिथल्या भारतीय नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिलेत. यानंतर अनेक पाकिस्तानी नागरिक पंजाबमधल्या अमृतसरच्या अटारी वाघा बॉर्डर क्रॉसिंगद्वारे पाकिस्तानात परत जात आहेत, तर अनेक भारतीय पाकिस्तानातून परत येत आहेत.
आतापर्यंत एकशे एक्क्याण्णव पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक भारतातून पाकिस्तानात गेलेत, तर दोनशे सत्याऐंशीहून अधिक भारतीय नागरिक पाकिस्तानातून भारतात परतलेत. सध्या तरी पाकिस्तानातून भारतात आलेल्या हिंदू निर्वासितांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. तिथल्या धार्मिक छळाला कंटाळलेल्या या हिंदूंना कुठल्याही परिस्थितीत पाकिस्तानात परत जायचं नाही. भारत सरकारनं यापैकी अनेक हिंदूंना लॉंग टर्म व्हिसा दिलाय. हे हिंदू राजस्थानच्या जैसलमेर, बाडमेर आणि बिकानेर सारख्या सीमेवरच्या भागात राहतात. यापैकी काही जण दिल्लीलाही आलेत, पण अनेक जण शॉर्ट टर्म व्हिसा घेऊन आलेत, ज्यांना आता परत जायचं नाहीये. आता त्यांच्याबाबत सरकार काय निर्णय घेणार, त्यांना लॉंग टर्म व्हिसा देऊन भारत सरकार त्यांचं भारतातच पुनर्वसन करणार का, हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.